आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
हॅलो, जरा शांत बसा. सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, अहिल्याबाई होळकर की, APJ Abdul Kalam की, भगवान बाबा की, भगवान बिरसा मुंडा की. अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
SIT लागू, SIT लागू, बोगस घुसखोरी बोगस घुसखोरी, बोगस घुसखोरी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे.
या शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
या शिंदे विचारांशी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या ठिकाणी उपस्थित झालेले सगळे आमचे गोर सैनिक, गोर बंजारा समाजाची सगळी मंडळी, ड्रायव्हर युनियनचे सगळे मंडळी आणि सगळे बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे जिथून गोर बंजारा समाजाचं नेतृत्व घुसखोरी करून त्या ठिकाणी अन्याय होतोय हे तुमच्या डोळ्याला दिसत नाही काय? हा माझा सवाल या ठिकाणी या लोकांना करायचा आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींना लक्षात घ्या, हे आरक्षण हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये एकूण 14 जाती आहेत आणि या 14 जातीला 3% आरक्षण आज मितीला फक्त कागदावरती राहिलेलं आहे. कारण राजपूत समाजाची लोक, परदेशी समाजाची लोक, छप्परबंद, त्यात मीना समाजाची लोक आणि इतरही काही समाजाची लोक अवैधरित्या जातीचे दाखले काढून, अवैधरित्या जात वैधाचा प्रमाणपत्र काढून त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने घुसखोरी करीत आहे. तुम्हाला कळावी घुसखोरी किती मोठ्या प्रमाणात, त्याचा एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो. विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये.
सावेंनी SIT त्या ठिकाणी रद्द केली, त्यावेळेला तुमच्या तोंडाला कुलूप का लागलं होतं याचा उत्तर तुम्ही समाजाला दिलं पाहिजे. जर तुम्ही समाजाला उत्तर देणार नसाल तर तुम्ही समाजाला जास्त दिवस मूर्ख बनवू शकणार नाही, हे लक्षात घ्या. अरे तुम्ही तुमच्या पक्षासाठी हातामध्ये राजदंड उचलता, तुम्ही तुमचा स्वतःचा मोठापणा करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सेवा ध्वजाच्या नावाने फेरी काढली. तुम्ही स्वतःला मोठं करण्यासाठी नंगारा भूमिपूजन त्या ठिकाणी केलं, पण इथे आमच्या मुलांची जिंदगी बर्बाद होते. त्यावेळेला तुम्ही गप्प का बसताय याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे.